नमस्कार मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आज आपण बोलणार आहोत एका अशा आजाराविषयी ज्या आजाराविषयी आपल्या समाजामध्ये प्रचंड समाजा अजा तो आजार कुठला आहे ज्याला इंग्रजीमध्ये भेटी लोक म्हटलं जातात काही जण त्याला पांढरडावी म्हणतात त्याला कोण असंही नाव आहे कोण येणं हे एकूणच समाजामध्ये अपराधीपणाची भावना घेऊन असे रुग्ण जगतात मग त्याच्यावर उपचार नाही आहेत का कोड पूर्णपणे बरा होतो हो की नाही होत अशा असंख्य प्रश्नांची उत्तर घेऊन आज आपण जातोय चर्चा करतोय संवाद साधतोय ते या विषयातले अतिशय जाणकार वैद्यकीय तज्ज्ञ आणि अहिल्यानगर मधल्या घोडेगाव या ठिकाणी जे प्रॅक्टिस करतात अनेक रुग्णांना ज्यांनी आजपर्यंत गेल्या अनेक वर्षामध्ये या आजारापासून मुक्ती दिली आहे अनेकांचं जीवन अक्षरशः आनंददायी बनवलंय सुखकर बनवलंय असं डॉक्टर संजय सोनवणे डॉक्टर संजय सोनवणे यांच्याविषयी सांगितलं झालं तर त्यांनी या आजारातून अनेक रुग्णांना मुक्ती दिलीच आहे आणि या कार्याप्रती त्यांना संपूर्ण जागतिक विक्रमाची नोंद झाली आहे दोनदा त्याचप्रमाणे सात राष्ट्रीय पुरस्कार मिळालेत आणि काही राज्यस्तरीय पुरस्कारही मिळालेत अशा अनेक पुरस्कारांची मानकरी असलेले अनेक रुग्णांना आनंददायी जीवन देऊ केलेले डॉक्टर संजय सोनवणे आपल्या सोबत आहेत डॉक्टर सोनवणे सर मी आपल्या या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो सर, नमस्कार सर मला पहिल्यांदा सांगा कोड म्हणजे काय किंवा पांढरडायटी म्हणजे काय म्हणजे काय हा आजार नेमका आहे काय कोड लिकोडर्मा हे मेडिकल टर्म टेक्नॉलॉजी मध्ये शब्द शब्द आहेत लिकोडर्मा लिको म्हणजे पांढर आणि डर्मा म्हणजे स्किन या शब्दातच त्याच सर्व काही येऊन जात आता कोड हा आजार काय आहे हा काही आजार नाही पण आजाराच्या परिणामचा एक दुष्परिणाम असं म्हणता येईल त्याला एक आजारांचा समूहाचा हा आजार समजून घेण्याआधी आपल्याला कोणत्या सांगतो आणि नेमकं त्यामध्ये काय होतं हे आपल्याला त्यामुळे लक्षात येऊन जाईल तर त्वचा कसं आणि तीन प्रकारच्या थरांपासून बनलेले असते त्यामध्ये मध्ये पुन्हा स्ट्रॅक्ट्रॉम कॉर्निझम स्ट्रॅट्रॉन युसिडम स्ट्रॅक्ट्रॉम मिकोजम आणि त्याच्यामध्ये स्ट्रॅट ग्रॅनेनोजम नावाचा जो थर आहे त्वचेमधला त्याच्यामध्ये मेलेनो ब्लस्ट नावाचा पेशींचा एक समूह असतो मेलेनो ब्लस्ट ह्या पिशी पासून मेलेनो साईट नावाच्या पिशी तयार होत असतात आणि या मेलेनो साईट पेशी मेलेनिन नावाचं रंगद्रव्य तयार करत असतात mm. oh. uh. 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 आणि इथं सगळी आपल्याला त्याचं कारण कळून जाईल आणि ह्या ज्या पेशी आहेत त्या मेलेनिन नावाचं पिगमेंट तयार करतात त्यामुळे आपल्याला काळा सावळा निंगोरा गोरा असा निंग रंग जा, जा, मेले आ, मेले त्या मेलेनिमच्या प्रमाणावर आपला रंग ठरतो ही झाली नॉर्मल फिजन आता नेमकं कोण या आजारात त्या ज्या मेलेनिन तयार करणाऱ्या ज्या मेलेनो साईड आहेत त्या मेलेनिन पिगमेंट योग्य प्रमाणात तयार करत नाही किंवा अकार्यक्षम होतात किंवा त्यांचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होऊन जातोय त्यामुळं त्वचेवरला रंग निघून जातो आणि त्वचा हळूहळू पांढरी दिसायला लागते यालाच आपण पांढरे डाग कोट श्वेतकुष्ठ लिकोडार अशा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी संबोधल्या जातात याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईप्स आहेत परत पुन्हा कारण काही आजारांच्या म्हणजे डाग कुठे आले शरीरावर कुठे आले त्यानुसार पण त्याचे टाईप्स ठरवले जातात किंवा ज्या कारणांमुळे झाले त्या कारणांनुसार पण ठरवले जातात आता आपण शरीरावर जे डागितात त्यानुसार जर आपण ठरवलं तर काही मध्ये येतात लोकल म्हणजे आता हे त्याचे प्रकार आहेत त्या शेगड्यावर येणाऱ्या डागांच्या प्रमाणानुसार म्हणजे जर एखाद्या लोकलच ठिकाणी आले एखाद्या ठिकाणी आले तर आपण लोकल लोकलोड किंवा लोकल टाईप मध्ये म्हणतो सेगमेंटल हा एक प्रकार आहे सेगमेंटल या प्रकारचा शेरड्याच्या दोन्ही बाजूला डाग येतात आणि हे डाग सिमेट्रिकल असतात म्हणजे जर बोटांच्या एका टोकाला असेल तर दुसऱ्याही बोट साईडच्या म्हणजे बाजूला जर असेल तर डाव्या बाजूच्याही साईडला ते पूर्ण ते डाग असतात हे झालं सेगमेंटल uh, बरोबर त्याच्यानंतर ऍक्रोफेशियल नावाचा हो एक प्रकार आहे ऍक्रोफेशियल मध्ये काय होतं की शरीराच्या जे डिजिटल भाग आहेत जे लांबचे भाग आहेत जसे की पायाचे बोट झाले हाताचे बोट झाले आणि लिप्स म्हणजे ओटांना हे जास्त प्रमाणात येतात त्या ऍक्रोफेशियल टाईप म्हणतात त्याला आणि जनरल म्हणून एक प्रकार आहे तर त्यामध्ये शरीराच्या पूर्ण भागावर कुठे oh. पण होऊ शकतात हो असे असे वेगवेगळे प्रकार पडतात आणि जर कारणानुसार म्हणलं तर बऱ्याच वेळा काय होतं केमिकल इंड्युक्स असू शकतो म्हणजे एखाद्या केमिकल बंद झालं तरी होऊ शकतं एखाद्या ऍलर्जी असेल तरी होऊ शकतं इंडस्ट्रीमध्ये काम करणारे समज कामगार आहेत त्यांना होऊ शकतो एखाद्या केमिकल मुळे किंवा बंद झाले तरी होऊ शकतो लिपस्टिक लिक्विड मान एक प्रकार आहे लिपस्टिक जे वापरले जातात काही त्याची ऍलर्जी असेल त्या कंटेंटची तर त्यातूनही पुढे प्रकार होऊ शकतो तो एखाद्या काही कॉस्मेटिक वापरत असेल त्याची एलर्जी असू शकते त्याने पण हे होऊ शकतात किंवा केमिकल बंद झाला आणि जर काही केमिकल्स पडले घटच पडलेत त्यातून त्वचा डॅमेज झाली तिथे हा प्रकार होऊ शकतो अशी खूप सारे प्रकार आहेत डॉक्टर साहेब मला एक सांगा तुम्ही अनेक प्रकारच्या रुग्णांवरती उपचार केले आजपर्यंत अनेक रुग्णांना आनंदादायी जीवन जगायला हा आजार बराच होत नाही पूर्ण बराच होत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे समाजामध्ये हा एक मोठ्या प्रकारचा गैरसमज आहे तुम्ही काय सांगाल याविषयी हा आजार पूर्णपणे बरा होतो आणि होतो तर त्याला त्यासाठी काय करायला हवं समाजामध्ये ऍक्च्युली हा ऍटीम्युन डिसीज आहे किंवा सायकोसोमॅटिक म्हणून हा आजार मानला जातो अॅटिमिन डिसीज असल्यामुळं हो याला केमिकल ट्रीटमेंट अशी काही होतच नाही पहिली गोष्ट यामध्ये शक्तीच्या निगडीत प्रतिकार शक्ती वाढवणे त्याच्यात सुधारणा करणे हा एकमेव मार्ग आहे त्यामध्ये उपचार करण्याचा आणि जे रॅशनल पारंपरिक पद्धत आहे त्यामध्ये काय होतं काय केमिकल वगैरे लावणं किंवा ते हे करणं हे ठीक आहे पिगमेंटेशन त्या ठिकाणी लोकल असं देऊ शकतं पण मध्ये तुम्ही काय करणार मध्ये त्याला फरक पडतच नाही आणि बऱ्याच वेळा काय होतं की रुग्ण बरेच डॉक्टरांकडे जाऊन पारंपरिक पद्धतीने ट्रीटमेंट करतो परंतु त्याला त्याचे रिझल्ट येत नाही त्यामुळे समाजामध्ये की याला उपचार नाही किंवा उपचार केल्यानंतर हे खूप वाढत असा एक गैरसमज झालेला आहे त्यामुळे रुग्ण असे सोडून देतो बरोबर आणि हा आजार असा आजार नाहीच आहे कारण आपण सहा हजार आठशे पेशंटची यशस्वीरित्या उपचार केले आहेत आणि आता ते आनंदी जीवनही जगत आहेत अशा काही गोष्टी आपण बऱ्यापैकी शक्य केल्या आहेत पण यामध्ये वयाची मर्यादा त्यांचं कॉजेशन किंवा याच्या खूप काही प्रकार आहेत परत म्हणजे तुमचे आजार होण्यासाठी पण काही घटक कारणीभूत आहेत काही घटक ट्रायगर करतात त्या मध्यंतरी येऊन गेलेलं कोविड तर म्हणून मेन जे याचं रूट कॉज म्हणता येईल आपल्याला तर हे प्रतिकार शक्तीच्या निगडीत आहे म्हणजे काय होतं की आपल्या शरीरात नाश करतात त्याला म्हणतात त्याचं काय कारण अद्यापही शास्त्रज्ञांना सापडलेलं नाही त्यावर संशोधन चालू आहे पण असं फिक्स अमुक कारणामुळं हा आजार होतो असं काही माहीत नाही कारण या आजारामध्ये कुठलेही व्हायरस नसतात कुठलेही बॅक्टेरिया नसतात कुठलेही फंगस नसतात त्यामुळे हा आजार संसर्गजन्य तर नक्कीच नाही बऱ्याच जणांना हा एक मोठा वेळ समज असतो का हा जर संसर्ण आहे का हा जर कोणते का एकमेकापासून एकमेकाला होऊ शकतो का आणि आयुर्वेदामध्ये काय झालंय की कुष्ठरोग आणि लिकोडर्मा याला कुष्ठ म्हणलं गेलेलं आहे दोन्ही शब्द सारखे असल्यामुळे बऱ्याच वेळा गल्लत होते हा एक कुष्ठरोगाचाच प्रकार आहे का त्यामुळे लोकांना थोडस वागण्याची त्यांचं हे होऊन जात दुर्लक्ष केलं डॉक्टर साहेब मला बरोबर आहे म्हणजे आजार म्हणजे कुष्ठरोग पण आहे का अशा पद्धतीचा असतो पण आणखी एक गैरसमज आहे किंवा समज आहे असं म्हणतात की अमुक अमुक गोष्ट खाल्ल्यामुळे तो होतो अमुक अमुक गोष्ट खाल्ल्यामुळे त्वचेवरती डाग उमटतात कुठले पदार्थ खाल्ल्यामुळे असं होतं की नाही होत पदार्थांचा काही संबंध असतो काही संबंधच नाही पण होतं कसं बऱ्याच वेळा व्हेज आणि नॉन व्हेज म्हणजे मासे खाल्ले त्यावर दूध पिण्यात गेलं किंवा मटण खाल्लं त्यावर दूध पिण्यात गेलं किंवा दूध जन्य पदार्थ खाण्यात गेलं तर अशा वेळेस होऊ शकतं कारण व्हेज व्हेज प्रोटीन आणि दुधातले प्रोटीन आणि अं प्रोटीन वेगवेगळं असल्यामुळं त्यांचं शरीरात गेलं तर त्याच्यात कॉम्प्लेक्स रिएक्शन होऊन त्याची ऍलर्जी होऊ शकते आणि त्याच्यामुळं हे टाक येऊ शकतं पण असं खाण्याचं माझ्या अभ्यासानुसार तरी कुठे आतापर्यंत रिलेशन सापडलेलं नाही याच्यावरती काय उपाय आणि कशा पद्धतीचे उपचार केल्यानंतर हा आजार बरा होऊ शकतो याच्यावर उपचाराची पद्धत जी आहे ऍक्च्युली याच रूट कॉल जे येते इम्युन इम्युन सिस्टीम म्हणजे प्रतिकार शक्ती झालेला गोंधळ एकदम थोडक्यात सांगतो मी एकदम सोप्या भाषेत सांगतो ही में, में मतलब, आता हे नॉर्मल मी फिजरॉजी मी तुम्हाला सांगितले की पिगमेंटेशन कसं तयार होतं पण ज्या वेळेस ह्या रंग नेणाऱ्या पेशी काम करत नाही किंवा निष्क्रिय होतात त्यामुळं रंगद्रव्य कमी होतं रंगद्रव्य कमी झाल्यामुळं पिगमेंटेशन ऑटोमॅटिकली कमी होत पिगमेंटेशन कमी झालं की तो भाग पंधरा दिसायला होता आपण त्याला कोड म्हणतो पण आता आपल्याच पेशी आपल्याच पेशीचा नाश का करतात हे अद्याप कुणालाही समजलेलं नाही आणि हेच याला एटी सिस्टीम याच्यावर माझं संशोधन चालू आहे खूप काही मी पण की जेणेकरून याला मिळू शकते आणि मॉड्युलेशन हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे का त्याच्या माध्यमातून आपण रुग्णांची ट्रीटमेंट करतो आणि त्यामुळे त्यांना खूप छान रिझल्ट मिळतात म्हणजे पारंपरिक जे ट्रीटमेंट आहे त्यामध्ये कसं होतं ऍसिडसाठी औषधं घेऊन किंवा सोऱ्या नावाचे काही औषधी आहे ते औषधी घेऊन उन्हात बसवलं जातात किंवा औषधी लावून उन्हात बसवलं जातात त्यामुळे युव्हिन्स मुळे काय वगैरे येतात आणि पिगमेंटेशन होऊ शकतात पिगमेंटेशन झाल्यानंतर पिगमेंटेशन घेऊ शकतात पण हे जे लोकलाईज प्रकार आहे त्यामध्ये ठीक आहे पण तुम्ही जनरलाइज मध्ये तुम्ही कसं अप्लाय करणार कारण ते पुस्तकी ठीक आहे पण तुम्ही प्रॅक्टिकली ते अप्लाय करू शकत याच्यामध्ये जो प्रकार आहे यामध्ये काही कुम्पॅनिक मेडिसिन वगैरे दिले जातात त्यातून प्रतिकार शक्ती वाढवली जाते आणि याचा जो सायकल याचा जो ऍक्सेस आहे तो पिकरी ग्रंथीमध्ये असणाऱ्या सेप्टम असतो म्हणजे अँटेरियर आणि पोस्टर पिकुटरीचे दोन भाग पडतात त्याच्यामध्ये जो इंटेरियर सेप्टम असतो त्याच्यात मेलेनोसाईट जो हार्मोन नावाचा एक हार्मोन असतो तर हाय ऍक्सिस चालू करणं गरजेचं आहे हाय ऍक्सिस स्टिम्युलेट करणं गरजेचं आहे हाय ऍक्सिस नॉर्मली चालू होणं गरजेचं आहे त्यावेळेस ते पिगमेंटेशन येऊ शकतं अन्यथा नाही आणि ज्यावेळेस तुम्ही एक्स्ट्रॉल ऍप्लिकेशन करता भागापुरतं ते छोटा पॅच असेल तर क्लिअर होऊ शकतो पण जनरलाइज मध्ये नाही मध्ये आहे डॉक्टर साहेब असं होतं बरेचदा की छोटासा डाग येतो आणि एखाद्या व्यक्तीला तो वाढत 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 संपूर्ण अंगभर होत तर सुरुवातीच्या स्टेज मध्ये असताना थांबवण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे याच्यामध्ये उपचार केव्हा होऊ शकतात पहिली गोष्ट आणि या आजाराचा अशी असते की हा छोटा डाग येतो नंतर तो वाढत वाढत चालतो म्हणजे त्याला ग्रोथ असते हा वाढणारच आदर असतो याला बरेचसे जे अ ॉजी प्रतिकारशक्ती कमी करणारे जे फॅक्टर आहेत जसे की आता काही म्हणजे कोविड सारखे आजार झाले चिकन सारखे आजार झाले किंवा डेंग्यू सारखे व्हायरल इन्फेक्शन येऊन गेले काही याच्यामध्ये यांची प्रतिकारशक्ती कमी झाली इव्हन आता आपण जे मध्यंतरी कोविड ची साधना केली बऱ्याच वृग्णांना कोविड नंतर हे सुद्धा स्किन सुरू झाले मेन असं एक कारण आहे प्रतिकार शक्ती घडत असल्यामुळं हे प्रॉब्लेम येत आहे याच्यामध्ये काही एक्साइटिंग फॅक्टर आता हे फॅक्टर कुठले आहेत ज्याच्यामध्ये हार्मोनल आजार आहेत थोडक्यात आपण काम करतो त्याला हार्मोनल इम्बॅलन्स आहे म्हणजे पीसीओडी सारखे आजार झाले डायबिटीस सारखे आजार झाले थायरॉइड सारखे आजार झाले आणि बरेचसे आजार असे आहेत की म्हणजे आपल्याला असंही वाटतं बऱ्याच वेळा की पांढरा गादा म्हणजे हे कोडच आहे का असं आहे ना बरेच डिसीज कंडिशन मध्ये येऊ शकतात म्हणजे जसं की लिबन फॅनस जंत असतील पोटामध्ये असू शकते किंवा पोस्ट इन्फ्लॅमिटरी काही आजार आहेत त्यामध्ये किंवा असे वेगवेगळे नेवस म्हणून एक आजार आहे त्याच्यामध्ये आजारामध्ये स्किन डॅमेज होते तिथे पण पांढरडात दिसू शकतात म्हणजे प्रत्येक पांढरेडा हा कोड आहे किंवा प्रत्येक पांढर हा विटिलिगो आहे हे नाही आपल्याला तज्ञ डॉक्टरांकडे जाऊनच चेकअप करून गरजेचं असतं त्याचं निदान करणं गरजेचं असतं पांढरा डाग आला म्हणजे प्रत्येक पांढरा डाग हा कोड नसतो असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे अगदी बरोबर आहे त्यामुळे डॉक्टरांकडे जाऊन संबंधित तज्ज्ञांकडे जाऊनच त्याचं निदान करणं आणि त्याच्यावर योग्य ते उपचार करणं हेच त्या अनुषंगाने जास्त महत्वाचं होईल असं डॉक्टर सोनवण्या यांचं म्हणणं आहे डॉक्टर साहेब मला अनुषंगाने शंका आहे ती सांगा की याचे लक्षणं काही दिसतात जर का। इतर आजारांसारखे सुरुवातीला की डायरेक्ट त्वचेवरती कोडत दिसायला लागतो किंवा पांढरे नगर दिसायला लागतं याची सुरुवात ज्यावेळेस होते त्यावेळेस सुरुवात तिकडस असा पांढरा डाग येतो छोटासा दुधा लिको म्हणजे व्हाईट असतो थोडासा दुधाने डाग येतो नंतर काही दिवस तो ट्रीटमेंट केली योग्य उपचार झाले तर तो, ठीक आहे माहिती तो, हळूहळू वाढत वाढत जाऊन पिगमेंटेशन जसं जसं कमी होईल पिगमेंट जसं जसं कमी होत दिस म्हणजे त्या पिगमेंट वर अवलंबून मेलेरिया पिगमेंट आपल्या बॉडीमध्ये किती अवेलेबल त्यावर अवलंबून आहे आणि जसं जसं पिगमेंट कमी स्किन काय काम करते की बाहेरच्या वातावरणाचे सूर्यकिरण वगैरे जे बॉडीमध्ये पेनिट्रेट होण्यापासून वाचवते आणि या आजारामध्ये काय होतं ज्या स्किनच्या लेअर आहेत बऱ्यापैकी वीक होऊन जातात किंवा त्यांचा जो जाडी आहे त्यांची कमी होते त्यामुळे युज बऱ्याच वेळा डायरेक्टली पेनिट्रेट करतात आणि डायरेक्टली पेनिट्रेशन झाल्यामुळं बऱ्याच वेळा बऱ्याचशा रुग्णांमध्ये स्किन कॅन्सर सारकोमा वगैरे असे जे आजार आहेत हे दिसू शकतात आपण जे बोलतो तेव्हा पण नाही याच्यामुळे याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर स्किन कॅन्सर वगैरेपर्यंत जाऊ शकतं का भीती व्यक्त करताय की याच्याकडे दुर्लक्ष केलं तर कॅन्सर किंवा बाकी इतर जे आजार आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ का okay, okay. कॅन्सर मध्ये जाऊ शकत सायकोसोमॅटिक म्हणजे जेवढा विचार करणार तेवढा हार्मोन तुमचे हार्मोन बॅलन्स बिघडत जाणार आणि जेवढा हार्मोन बॅलन्स बिघडत जाणार तेवढा आजार हा वाढत जाणार त्याच्यामध्ये मेडिकल दे हा आजार नसून हा सामाजिकच आजार जास्त आहे त्यामध्ये काय दे। होतं सर लग्नात आलेल्या mm -hmm. मुली लग्नाला आलेले मुलं त्यांचे जातात किंवा एखाद्या घरामध्ये पोटबाधित मुलगी आहे एखाद्या घरामध्ये फोटबाधित व्यक्ती आहे लग्नाचा विषय तर खूपच मुलीला असं मी बघितले घरात एक पेशंट आहे त्या घरात मुलगी मुलं मुलगी द्यायला सुद्धा लोक घाबरतात की भविष्यात होऊ शकतात असं त्यांचा एक गैरसमज आहे असं ऍक्च्युली नाही आहे आणि बऱ्याच वेळा जेनेटिक असं बचणांचा गैरसमज आहे जेनेटिक प्रमाण खूप कमी आहे तेही जर समजा जेनेटिक प्रमाण ते खूप कमी आहे पण ते पण पाच ते सात टक्के फक्त रुग्णांना होऊ शकतो ते पण जर समजा आई आईला पण आहे वडिलांना पण आहे तर मग पाच ते सात टक्के म्हणजे शंभर जोडे असतील तर त्याच्या फक्त सात जणांना होऊ शकतो होईलच असं नाही म्हणजे ते प्रमाण खूप अल्प आहे त्याच्यानंतर लोकांची गैरसमज यामध्ये काय होतं की याच्यामध्ये संवेदना वगैरे सगळे असतात फक्त रंग नसतात याच्यामध्ये फक्त रंग नसतो बाकी सर्व स्किन नॉर्मल असते याच्यापासून मेडिकल कुठलाही इश्यू नसतो आणि लोकांमध्ये एक मेडिकल आजारापेक्षा हा एक मोठा सामाजिक आजार आहे आणि याच्यामध्ये जनजागृती होणं खूप गरजेचं आणि पहिली गोष्ट यामध्ये त्यावर ट्रीटमेंट खूप मोठा गैरसमज लोकांमध्ये आहे आणि तोच गैरसमज निघून जाणं खूप गरजेचं आहे त्याच्यावर रिसर्च चालू आहे त्याच्यामध्ये खूप काही मोठे सेलिब्रिटी आहेत मोठे मोठ मोठे किंवा मायकल जॅक्सन सारखा रिनाउंड ऑक्सेंजर आहे तो या आजारामुळे टच चालता आणि या आजारासाठी त्याने बरेच काही उपचार केले शेवटी त्याला अपयश आलं ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत आणि पंचवीस जून दोन हजार नऊ साली त्याचा या आजारामुळे या आजारासाठी जे उपचार चालू होते मेंटल डिप्रेशन मध्ये में गेला सायंटिफिक क्वेश्चन गोळे चालू होत्या ते सगळं तुम्हाला माहितीये किंवा सर्वांना माहितीये पोळ्यांचा ओव्हरडोस झाल्यामुळे त्याचं निधन झालं म्हणजे आपण जे समजतो तेवढं सोपं नाहीये मायकल जॅक्सनच्या स्मरणार्थ वर्ल्ड मेटिकलिको रिसर्च फाउंडेशन नावाची एक व्यवसायला संघटना झालेली आहे ती संघटना विषय जनजागृती करते आणि रिसर्च वर्क सुद्धा खूप त्यांचं जोरात चालू आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ पंचवीस जून हा जागतिक कोडिंग किंवा जागतिक वर्ल्ड डे म्हणून हा जे भरपूर साजराही केला जातो आपल्याकडे आणखी त्याच खूप काही असं हे नाहीये पण जागतिक ते खूप मोठ्या प्रमाणात नाही डॉक्टर साहेब बरोबर सांगता की हा सामाजिक आजार आहे आणि त्यामुळे समाजाच्या नजरा झेलू न शकणारी माणसं मानसिक त्रासाला सामोरे जातात त्यामुळे हा आजार लवकरात लवकर बरा करणार योग्य तज्ञाकडे जाऊन तुमच्या सारख्यांच्याकडे जाऊन ते लवकरात लवकर त्याचं निदान करणं आणि त्याच्यावर उपचार सुरू करणं हेच आपल्या हातात सर्वात महत्वाचं आहे शेवटचा प्रश्न एक विचारतो प्रश्न म्हणण्यापेक्षा तुम्ही आतापर्यंत तुम्ही जे रुग्णांना जीवनदान दिले नवीन जीवन दिले अशा काही एक दोन रुग्णांचे प्रसंग जर उदाहरणं सांगता आली तर सांगावी प्रत्येक रुग्णाचा एक एक, एक स्टोरीज तयार होईल सर इतक्या सहा हजार आठशे रुग्ण आपण रिकव्हर केले नुसतं महाराष्ट्रातून आपल्याकडे युएसए ऑस्ट्रेलिया सिडनी जपान इथून सुद्धा रुग्ण आपल्याकडे ट्रीटमेंट होते आणि ज्यांना येणे शक्य नाही त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन सुविधा पण एक दहा वर्षापूर्वी एस एम देशमुख सरांच्या हस्ते ऑनलाईन चालू उद्घाटन करून चालू केले होते एक प्रत्येक खूप मोठी गोष्ट आहे आणि या सर्व कार्याची नोंद जागतिक वर्ल्ड जागतिक वर्ल्ड वर्ल्ड रेकॉर्ड रेकॉर्ड मध्ये मध्ये बुक ऑफ नोंद झाली त्यानंतर आराखरो पुरस्कारही मिळाला असे सात राज्यस्तरीय पुरस्कार दोन नॅशनल अवॉर्ड सुद्धा आपल्याला प्राप्त झाले आहेत आणि याच्यामध्ये खूप काही अशा गोष्टी आहेत की बरेच जणांचे बचार पण तुटता तुटता आपण जुळून आणलेले त्यानंतर त्याच्यावर बोलत बसत आपल्याला वेळच होणार नाही सर खूप मोठं म्हणजे प्रत्येकाची एक स्टोरीज तयार होऊन जाईल आत्ता परवा एक दोन वर्षापूर्वी मला रात्री बारा साडेबाराला एक मेसेज आला सर मी तुमचा ऐकलं होतं आत्ता मी एक दहा मिनिटानंतर थोडक्यात ते सोसायटीच्या कंडिशनमध्ये होते की दहा दहा मिंटा, मिनिटानंतर या जगात मी नसणार आहे सर मी तुमचं फेसबुकला असं असं लेख वाचला आणि मला एक इच्छा झाली फोन करायची रात्री बारा वाजता मला त्यांनी फोन केला तर मी विचार केला बाबी इतकं का रात्रीच काहीतरी काहीतरी मॅटर असणार म्हणून मी फोन उचलला आणि बोललो तर ते लेडीज म्हणजे असं असं झालंय माझ्या अंगावर असं असं हे झालंय पांढरे डाग आले तर आम्ही लोकल डॉक्टरना दाखवलं स्किन स्पेशलिस्ट दाखवलं डॉक्टर बोलले की उपचार नाही आहे तुम्हाला असं सहन करावं लागेल आणि असच तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल पण ते बाई थोडक्यात रडायला लागेल डॉक्टर माझी मुलगी आता लग्नाला आहे माझ्या हातापायावर दिसू राहिले त्या मुलीच दोन तीन स्थळ येऊन गेले आणि केलं आता मी कसं हो माझा जमून फायदा आणि लोक मला म्हणजे घरचेच मला टॉर्चर करायला लागले ते तुझ्यामुळे लग्न मोडलं थोडक्यात तर आता हा माझा शेवटचा जर हे जर बरं होईल असं वाटतंय का तुम्हाला जर तुम्ही जर म्हणले हो ठीक आहे नाही तर मग माझे असे खूप प्रयत्न प्रश्न आहेत त्यानंतर सांगितलं काही हा विषय सोपा आहे तुम्ही समजता खूप अवघड करून ठेवले एकदम सोपं आहे विषय आणि शंभर टक्के बरं होणार आजारे तर मी असे काही पाऊस उचलू नका तुम्ही मला सकाळी फोन करा तुम्हाला सगळे व्यवस्थित समजून सांगतो त्यांना दुसऱ्या विषय फोन आला अगदी व्यवस्थित त्यांना सोप्या भाषेत सगळं आजारी समजून सांगितलं त्यांचे उपचार चालू झाले सहा महिन्यात ओके झाले आणि ते ते सहा हजार रुग्णांना तुम्ही चांगली वाट दाखवलीये आताच तुम्ही एक सांगितलं की एका कन्याचा विवाहही झाला हा या मार्गातून मुक्त झाल्यामुळे खूप महत्वाचं काम करताय त्या महत्वाच्या कार्याची दखल जागतिक पातळीवर घेतली गेली राष्ट्रीय पातळीवर घेतली गेली राज्य पातळीवर घेतली गेली समाजाने डोक्या उचलून घेतलेला हा अवलीया माणूस आहे डॉक्टर संजय सोनवणे आपण यांच्याशी गप्पा मारत होतो एबीसी न्यूज मराठीच्या दर्शकांशी त्यांनी अत्यंत व्यक्त देण्याक्रमातनं वेळ काढून संवाद साधला आणि आपली महत्वपूर्ण अशी माहिती कोण या विषयावरती पांढरेडाग या विषयावरती अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी आपल्याशी शेअर केली संवाद साधला त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो दर्शक तुम्हाला सांगतो आपण याच विषयावरती डॉक्टर संजय सोनवणे यांच्याशी पुढच्याही भागामध्ये संवाद साधणार आहोत त्यांच्याकडून या हा आजार कशा पद्धतीने बरा करून घेतला जाऊ शकतो आणि काही प्रेरणादायी उदाहरण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत त्यामुळे एबीसी न्यूज मराठी पाहायचं विसरू नका सबस्क्राईब करा आणि पाहत करा शेअर करा आणि काय वाटतंय या विविध भागांविषयी ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा डॉक्टर संजय सोनवणे सर आपण या भागात सहभागी झाला त्याबद्दल मनापासून धन्यवाद आपण इथेच थांबूया भेटूया पुढच्या भागात थँक्यू सो मच so नक्कीच आपले धन्यवाद ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा, एबीसी मराठी न्यूज